Hello friends, BFC English आपल्या यूट्यूब चॅनलवर मी मुकुंदा माळी सर आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इयत्ता सहावीच्या टेक्स्टबुकमधील lesson number 1.6 Grandpa tells a story या लेसनचे pointers अभ्यासणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच अभ्यासा. तर सुरुवात करूया आपल्या पॉइंटर्सला. Question number 1, read the conversation aloud. मित्रांनो, आपल्या टेक्स्टबुकमध्ये पेज नंबर 18 आणि 19वर आपल्याला Grandpa tells a story या ठिकाणी कॉन्व्हर्सेशन दिलेलं आहे. ते आपल्याला मोठ्याने मित्रांनो वाचन करायचं आहे. या प्रकारे आपला हा क्वेश्चन नंबर 1 आहे. क्वेश्चन नंबर 2 बघा, आपल्याला ग्रुप ॲक्टिव्हिटी दिली आहे. Form groups of 4 or 5. One person tells or reads aloud a story or a poem or a passage. मित्रांनो, आपल्याला 4 ते 5 जणांचा ग्रुप करून यामध्ये एखादी स्टोरी, पोएम किंवा पॅसेज याचं रीडिंग करायचं आहे. Others interrupt him or her politely. आणि बाकी त्याला मित्रांनो इंटरप्ट करतील, म्हणजे त्याला वाचताना थांबवतील. तर त्यावेळेस बघा, using any suitable expression from the box. या ठिकाणी आपला जो मित्रांनो पुढील बॉक्स दिला आहे यामध्ये जे एक्सप्रेशन्स वापरले आहेत इंटरप्शनसाठी, मध्येच बोलताना थांबवण्यासाठी, त्यांचा आपल्याला वापर करायचा आहे. आणि वाचणाऱ्याने आपला रिस्पॉन्स हा मित्रांनो पोलाइटली म्हणजे नम्रपणे द्यावा. या प्रकारे आपला हे या ठिकाणी हा चार्ट दिलेला आहे. आपले जे इंटरप्शन्स आहेत ते कशा प्रकारे असतील. पार्डन, पार्डन मीन्स माफ करा. या प्रकारे आपण ज्यावेळेस Grandpa tells a story हे लेसन ज्यावेळेस मित्रांनो आपण शिकलो त्यावेळेस या सर्व शब्दांचा आपण यूज केलेला आहे. पार्डन किंवा excuse me sir or madam या प्रकारे आपण त्यांना थांबवू शकतो. त्यावेळेस रिस्पॉन्स आपला पोलाइटली असला पाहिजे. Yes, can you or could you repeat that please. ज्यावेळेस एखादं फ्रेज किंवा एखादं सेंटेन्स आपल्या लक्षात नाही आलं आहे तर आपण त्यांना रिपीट करण्यासाठी या प्रकारे विनंती करू शकतो. Will you please say that again. ती गोष्ट तुम्ही जे बोललेलं आहात ते पुन्हा सांगतात का, या प्रकारे आपण त्यांना विचारू शकतो. त्यावेळेस आपला रिस्पॉन्स मित्रांनो शुअर, सर्टनली या प्रकारे असेल. Sorry but I did not get the last word or sentence. एखादा शेवटचा शब्द किंवा एखादं सेंटेन्स आपल्या लक्षात नाही आलं तर आपण या प्रकारे त्यांना थांबवूया. Okay, I will repeat it. ठीक आहे, मी याला पुन्हा सांगतो. अशा पद्धतीने मित्रांनो आपले रिस्पॉन्स या ठिकाणी आपले असले पाहिजे. तर इंटरप्शन्स आणि रिस्पॉन्सेस या प्रकारे मित्रांनो आपल्याला हा चार्ट आपल्या पुस्तकातून अभ्यासायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला क्वेश्चन नंबर 3 मध्ये ग्रँडपाज स्टोरी या ठिकाणी दिलेली आहे, टिट फॉर टॅट. तर मित्रांनो टिट फॉर टॅट he G story आहे ती आपण सेपरेट मराठीत नंतर समजून घेऊ. नंतर बघा क्वेश्चन नंबर 4 आपल्याला दिलेला आहे, Now put the following pictures in a proper sequence. आता मित्रांनो या ठिकाणी आपल्याला ही जी स्टोरी आहे Grandpa tells a story, यामध्ये जी टिट फॉर टॅट ही जी आपल्याला स्टोरी दिलेली आहे त्याचे काही इमेजेस या ठिकाणी बनवलेले आहेत, पिक्चर्स बनवलेले आहेत आणि या पिक्चरला, या चित्रांना मित्रांनो आपल्याला प्रॉपर सिक्वेन्स वाईज लावायचं असणार आहे. तर यांची सिक्वेन्स बघा या प्रकारे असेल. तर यासाठी बघा हे प्रॉपर पिक्चर यांना आपण या प्रकारे नंबरिंग करणार आहोत आणि आपल्याला एक ॲडिशनल क्वेश्चन या ठिकाणी दिला बघा, Copy an appropriate line or lines from the story for each of the pictures above. आता या प्रत्येक पिक्चरसाठी आपल्याला मित्रांनो प्रॉपर एक योग्य अशी लाईन, अप्रोप्रिएट लाईन आपल्या स्टोरीमधून आपल्याला घ्यायची आहे. तर बघा फर्स्ट पिक्चरसाठी आपण लाईन घेणार आहोत, The camel agreed to go with the jackal to raid the sugar cane field. तर बघा कॅमल हा ॲग्री झाला त्या आपल्या मित्रासोबत जॅकलसोबत जाण्यासाठी शुगर can फील्डमध्ये. सेकंड इमेजमध्ये बघा, The jackal sat on the camel's back and the two friends cross the river. दोघं मित्र बघा जॅकल कॅमलच्या बॅकवर पाठीवर बसून दोघं मित्र नदी क्रॉस करतात. They ate their fill in the sugar cane field. Suddenly the jackal began to howl. तर बघा पोटभर ते खाल्ल्यानंतर अचानकपणे जो जॅकल आहे तो त्या ठिकाणी आऊल करायला लागला, म्हणजे आवाज द्यायला लागला. आणि त्यानंतर काय घडतं मित्रांनो, तर the farmer beat the camel up and drove him away. त्यानंतर मित्रांनो त्या ठिकाणी फार्मर येतात, आपले हेल्पर्सला घेऊन येतात आणि नंतर ते काय करत आहेत, कॅमलला मारतायत. त्या प्रकारे आपलं हे इमेज नंबर 4 असणार आहे. आणि फिफ्थ नंबरचं जे आपलं इमेज आहे किंवा पिक्चर मित्रांनो त्यामध्ये बघा, In the middle of the river the camel began to take a dip in the river. जेव्हा नदीच्या मिडलमध्ये, मध्यामध्ये ज्यावेळेस तो कॅमल जातोय त्यावेळेस तो काय करतो मित्रांनो, नदीमध्ये डीप घेतो, बुडी घेतो, खाली त्याला बुडवण्याचा प्रयत्न करतो जॅकलला. The jackal was frightened. त्यावेळेस जॅकल हा घाबरलेला असतो मित्रांनो, घाबरतो. या प्रकारे आपले हे इमेजेस दिलेले आहेत आणि यानुसार योग्य असे आपल्याला प्रॉपर सेंटेन्स, ॲप्रोप्रिएट सेंटेन्सेस मित्रांनो घ्यायचे आहेत. बघूया मित्रांनो आपला लँग्वेज स्टडीमध्ये असणारा लर्निंग अबाउट लँग्वेज या सेशनमध्ये दिलेला आपला पुढचा पॉईंट. या ठिकाणी आपल्याला नाउन्स दिलेले आहेत. बघा कशा प्रकारे त्यांना आपण काय करणार आहोत. Read the following words and then put them in proper row the table. मित्रांनो या ठिकाणी आपल्याला एकत्रितपणे नावं दिलेली आहेत आणि त्या नावांना आपल्याला या ठिकाणी प्रॉपर रोमध्ये लिहायचं असणार आहे.
तर बघा, एकत्रितपणे दिलेली नावे त्यांना आपण क्लासिफाय करणार आहोत. People, animals, places, things we can feel or see etcetera, things we can not touch or see etcetera. रोजमध्ये आपण त्यांना लिहिणार आहोत. The words in the table above are together known as nouns. तर या ठिकाणी जे दिलेले नाउन्स आहेत, ते शब्द आहेत, त्या शब्दांना आपण नाउन म्हणतो. अशा प्रकारचे शब्द आपण या ठिकाणी बघा, त्यांना आपण प्रॉपर रोमध्ये लिहून घेऊया. पीपलमध्ये आपले शब्द येतील grandpa, friends, farmer, helpers, Radhika, police आणि ॲक्टर. नंतर ॲनिमल्समध्ये कॅमल, जॅकल, बोर, स्नेक. प्लेसेसमध्ये village, farm, field, temple, city. त्यानंतर things we can feel or see, water, stick, sugar cane, tree आणि राईस. त्यानंतर things we can not touch, अशा वस्तू ज्यांना आपण टच करू शकत नाही किंवा पाहू शकत नाही, time, trick, treat, habit, happiness, air आणि माइंड. या प्रकारे यांना आपण मित्रांनो प्रॉपर रोमध्ये या शब्दांना आपण लिहिणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला हा चार्ट कंप्लीट करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला एक सेंटेन्स बोर्ड दिलेला आहे बघा आपल्या पुस्तकात. Using words in the neighbouring boxes, शेजारच्या बॉक्समधून शब्दांचा वापर करून try to make as many meaningful sentences as you can. जेवढे मिनिंगफुल सेंटेन्सेस तुम्ही बनवू शकता तेवढे बनवूया. चला तर बघूया काही sentences. Will you sing softly? We tried hard. Has it flew away? Does he read books? We have tried hard. Can he sing softly? या प्रकारे मित्रांनो काही एक्झाम्पल्स या ठिकाणी घेतल्या. प्रकारे आपल्या या आजच्या व्हिडिओमधून आपण मित्रांनो इयत्ता सहावीच्या टेक्स्टबुकमधील 1.6 Grandpa tells a story या लेसनचे pointers अभ्यासले आहेत. I hope friends तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांना शेअर करा. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. Thanks for watching this video friends. Bye.